नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं काल रात्री उशिरा एक अतिशय महत्त्वाची नोटीस जी येते त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. नोटीस नंबर 14 जी की आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या नोटीस नंबर 14मध्ये महाराष्ट्राच्या सीईटी सेलच्या माध्यमातून जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, विशेष करून physiotherapy, occupational therapy, audio speech language, prosthetic and orthotic, BP&O, naturopathy, yogic science ह्या सगळ्या कोर्सेसचे जे शेड्यूल आहे दोन राऊंडच्या संदर्भानं, राऊंड 1 आणि राऊंड 2, हे डिटेल शेड्यूल आपल्याला नोटीस नंबर 14मध्ये उपलब्ध झालेलं आहे. नेमकं हे शेड्यूल काय आहे थोडक्यात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम या ग्रुप सीच्या संदर्भानं, ज्याच्यामध्ये BPTH, BOTH, BASLP, BP&O, BNYS हे जे कोर्सेस येत आहेत ग्रुप सीमध्ये, त्याच्या दोन राऊंडचं एकत्रित शेड्यूल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि पहिल्यांदा अशी परिस्थिती आहे की ज्या विद्यार्थ्यांनी जर कुठल्याही कारणास्तव जेव्हा ग्रुप एची प्रक्रिया सुरू झाली होती तेव्हा रजिस्ट्रेशन करू शकले नसतील, तर अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची सोय जो आहे या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली पाहायला मिळते. जसं ग्रुप बीच्या संदर्भानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन झालेली आहे, तशीच ग्रुप सीच्या संदर्भानं सुद्धा या ठिकाणी ओपन झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकतो, online registration for session apply for group C, BPTH, BOTH हे सगळे कोर्सेसचे नावं आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला वेळसुद्धा उपलब्ध आहे 1 सप्टेंबरपासून 4 सप्टेंबरपर्यंत. थोडक्यात पहिल्यांदा असं होतं की राऊंडच्या सुरुवातीलाच रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होती आहे. तर मग या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत कुणी जावं, तर असे विद्यार्थी की जे क्वालिफाय नाही आहेत नीटमध्ये, परंतु ज्यांनी महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे असे विद्यार्थी, किंवा ज्यांना चांगले गुण आहेत पण कुठल्याही कारणास्तव त्यांनी यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल असे विद्यार्थी या ग्रुप बी किंवा ग्रुप सीसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. तर ग्रुप बीच्या संदर्भानं ऑलरेडी आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आपण आता या ठिकाणी ग्रुप बी सीच्या संदर्भानं बोलूया की या ग्रुप सीमध्ये कोण जाऊ शकतं, जे जस्ट क्वालिफाय आहेत किंवा त्यापेक्षाही कमी मार्क्स आहेत, ज्यांना 70, 80, 90 मार्क्स आहेत नीटमध्ये, हे मुलं या ठिकाणी रजिस्टर करू शकतात. कारण ग्रुप सीमध्ये प्रवेश घेत असताना क्वालिफाईंग क्रायटेरिया जो NTAने घालून दिलेला आहे त्याची रिक्वायरमेंट नसते. म्हणजे काय की जसं ओपन EWSला 144 किंवा रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये 113 मिनिमम मार्क्स पाहिजे, ही अट ग्रुप सीमध्ये जाताना नसते. त्यामुळं या ठिकाणी रजिस्ट्रेशनची एक चांगली सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध होते. एखाद्याला BPTHला ॲडमिशन घ्यायचं आहे, BOTHला घ्यायचं आहे, मार्क्स कमी आहेत, रिपीट पण करायचं नाही आहे, असे मुलं या ठिकाणी रजिस्टर करू शकतात. याच दरम्यानच्या काळामध्ये पेमेंट फॅसिलिटी उपलब्ध असेल. याच दरम्यानच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना जे येतं डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे असणार आहेत. सो 1 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर हा एक महत्त्वाचा वेळ जो आहे तो या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध आहे. आता जे विद्यार्थी या ठिकाणी नव्यानं रजिस्टर होतील किंवा जे अगोदरही क्वालिफाय होते पण ज्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असेल, तर अशा दोन्ही कंबाईन मुलांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही 9 सप्टेंबरला या ठिकाणी आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध होईल. त्यानंतर पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स, म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये कॅप राऊंड 1साठी नेमके कॉलेजेस किती उपलब्ध आहेत, किती जागा उपलब्ध आहेत, कॅटेगरीनुसार किती उपलब्ध आहेत, ही सगळी जी सीट मॅट्रिक्स जे म्हणूया आपण त्याला, ओव्हरऑल कॅटेगरी वाईज उपलब्ध जागांची संख्या आपल्याला या ठिकाणी 11 सप्टेंबरला पाहायला मिळेल. त्यानंतर या ठिकाणी चॉईस फिलिंगची जी प्रक्रिया आहे कॅप राऊंड 1साठी 12/9 ते 14/9च्या दरम्यान होईल. आता बऱ्याचदा काय होतं की ज्या मुलांना BPTHला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्यांच्याकडनं सातत्यानं ही विचारणा होते की सर, फिजिओथेरपीची चॉईस फिलिंग कधी सुरू होईल? ज्यांना ग्रुप बीमध्ये जायचं आहे तर त्या संदर्भानं पण विचारणा होत होती. तर थोडक्यात काय, तर या नोटीसच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील BPTH, BOTH या सगळ्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. 12/9 ते 14/9च्या दरम्यान चॉईस फिलिंग होईल आणि पहिला राऊंड जो आहे तो 16 सप्टेंबरला त्या ठिकाणी आपल्याला CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर जाहीर होताना पाहायला मिळेल. ज्या मुलांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल त्या विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन ओरिजिनल डॉक्युमेंट आणि आवश्यक ती फीज भरून ॲडमिशन घेण्यासाठी 17 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर हा जवळजवळ 4-5 दिवसाचा कालावधी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध पाहायला मिळतोय. यानंतर लगेचच कॅप राऊंड 2चं शेड्यूलसुद्धा CET सेलनं या ठिकाणी दिलेलं आहे. 1 ऑक्टोबरला पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स, म्हणजे दुसऱ्या राऊंडसाठी एकूण ज्या उपलब्ध सीट्स आहेत त्याची यादी पब्लिश होईल. त्यासाठी ऑनलाईन चॉईस फिलिंग जे आहे ही 2 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबरच्या दरम्यान होईल आणि declaration of CAP round 2 selection list जी येणार आहे दुसऱ्या राऊंडची ती 6 ऑक्टोबरला आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर या मुलांची फिजिकल जॉईनिंग जी ती 7 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबरच्या दरम्यान जे येते त्या ठिकाणी होताना पाहायला मिळेल. म्हणजे कॅप राऊंड 1 आणि कॅप राऊंड 2चं शेड्यूल जे आहे ते CET सेलनं या ठिकाणी पब्लिश केलेलं आहे. पुढे दिलेलं आहे त्यांनी, the schedule for subsequent CAP round of BPTH, BOTH, BASLP, BP&O, BNYS, Group C courses will be declared in due course. भविष्यात त्याचं जे येतं तुम्हाला तुमच्यासाठी जे येतं जाहीर केलं जाईल. आता याचे नियम काय आहेत, कुणी रजिस्टर करायचं, कुणी नाही करायचं, ते पण येथे गाईडलाईन दिलेलं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे registration of sub and submission of preference shall be carried out strictly as per the schedule. म्हणजे जे वेळ घालून दिलेले आहे त्या वेळेच्या दरम्यानच रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग प्रक्रिया ही राबवली जाईल. Candidate are advised to carefully read the information brochure and follow all the instruction during the registration and choice filling. विद्यार्थ्यांना सल्ला आहे की सगळं ब्राउचर जे आहे ते काळजीपूर्वक वाचावं आणि त्यात दिलेल्या सूचना ज्या आहेत त्या त्यांनी पाळाव्यात.
जे विद्यार्थी ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत त्यांना परत रजिस्टर करायची गरज नाही आहे. Candidate who have already registered previously need not to register again. आता त्यानंतर candidate allotted seat must complete document verification and reporting within the stipulated time to the secure their admission. College मिळाल्यानंतर संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं, रिपोर्ट करणं हे विद्यार्थ्याची जबाबदारी असेल. जे विद्यार्थी failure to register within the stipulated time will lead to cancellation of the candidature for the round. जर तुम्ही पोहोचला नाही तर तुमचं मिळालेलं अलॉटमेंट हे कॅन्सल होईल. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे, candidate should also ascertain his her eligibility for admission to the various courses. जे की मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की तुमच्या क्वालिफाईंग क्रायटेरिया तुम्ही क्रॅक केला आहे तर तुम्ही BMS, BHMSला सुद्धा जाऊ शकता. पण जर तुम्ही नीटमध्ये कमी गुण असतील तर रजिस्ट्रेशन करून ग्रुप सीसाठी मात्र तुम्हाला जाता येतं. जे PWD candidate आहेत त्यांनी PWD certificate जे काही 16 कॉलेजेस आहेत त्या ठिकाणून घेणं अपेक्षित आहे. अर्थात त्यांनी नीटचा फॉर्म भरताना PWD claim केलेला असावा. त्यानंतर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, 8 नंबर नोटीस, पॉईंट नंबर 8. या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की जो शासनाने GR काढलेला होता त्या GRमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे कुठलंही रिझर्वेशन असलेल्या विद्यार्थ्यांना EWSचं आरक्षण घेता येणार नाही. जे विद्यार्थी कुठल्याही आरक्षणात येत नाही ते मात्र EWS आरक्षण घेऊ शकतात. याच्यावर आपण सेपरेटली यापूर्वीसुद्धा व्हिडिओ केलेला आहे. थोडक्यात काय, जो विद्यार्थी SC, ST, VJNT, NTB, NTD, NTC, OBC, SBC, SEBC या कॅटेगरीत येत असेल तर कृपया आपण EWS आरक्षण घेऊ शकत नाही. जर कोणी अशा पद्धतीनं डॉक्युमेंट काढून रजिस्ट्रेशन केलं जरी तरी at the time of admission तुम्हाला ॲडमिशन नाकारलं जाऊ शकतं. त्यामुळे जे विद्यार्थी ज्याला जे आरक्षण आहे त्याचा त्यांनी फायदा घ्यावा. EWSमध्ये ते मुलं जातील ज्यांना कुठलंही आरक्षण नाही आहे. त्यानंतर candidate belongs to reservation category must claim so in application form before submitting the same. अर्थात रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही तुमच्या कॅटेगरीचे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करणं, रजिस्ट्रेशनमध्ये ते भरणं, हे थोडक्यात या पॉईंटच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. त्यानंतर any claim for converting from open general category to reserve category after submission and payment shall not be entertain. जर तुम्ही रजिस्ट्रेशन ओपनमध्ये केलं, जनरल कॅटेगरीत केलं आणि तुम्ही म्हणले आता मला रिझर्व कॅटेगरीत जायचं, तर असं होणार नाही, याची परमिशन नसेल. त्यानंतर NRI candidate should registered before 3/9, त्याचा काही आपल्याला विषय नाही कारण ते कोणी नसतं आपल्याकडं. All the candidate should visit the state CET cell website www.mahacet.org for regular updates. So अशा पद्धतीनं सीईटी सेलच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वपूर्ण नोटीस या ठिकाणी जी इथे जाहीर झालेली आहे, नोटीस नंबर 14. या नोटीस नंबर 14च्या माध्यमातून कॅप राऊंड 2, 1 आणि 2चं शेड्यूल, जे की BPTh, BOTh, BASLP आणि इतर जे काय अलाइड कोर्सेस आहे त्या संदर्भातलं शेड्यूल मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलं आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. ज्यांनी यापूर्वी रजिस्ट्रेशन केले नसेल, कृपया दिलेल्या वेळेत रजिस्ट्रेशन करून ॲडमिशन प्रोसेस राहण्यासाठी नक्की प्रयत्न करा. ज्याही विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनपासून पुढची सगळी counselling करायची असेल, त्यांची इच्छा असेल की या प्रवेश प्रक्रियेसाठी Aspire Educare Instituteची मदत घ्यायची, ते निश्चितपणे आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकतात, एनरोल करू शकतात. त्यांची पूर्ण प्रक्रिया करून देण्यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन करू, मदत करू. सो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.